नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बातमीपत्रात सुरुवातीला बातमी आहे कंगनानं घेतलेल्या नव्या पंग्याची. kangana मुंबईत दाखल होताच पहिली प्रतिक्रिया तिनं दिली. कंगनानं या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा एकेरी शब्दात उल्लेख केलाय. जे झालं ते चांगलं झालं असं म्हणत कंगनानं हा व्हिडिओ पोस्ट केलाय. उद्धव ठाकरे क्रूरतेनं वागल्याचा आरोपही या व्हिडिओतून कंगनानं केलाय. तर kangana नेमकं काय म्हणाली आहे बघूया.
उद्धव ठाकरे, तुझे क्या लगता है कि तूने फिल्म माफिया के साथ मिलके मेरा घर तोड़ के मुझसे बहुत बड़ा बदला लिया है? आज मेरा घर टूटा है, कल तेरा घमंड टूटेगा। ये वक्त का पहिया है, याद रखना, हमेशा एक जैसा नहीं रहता। और मुझे लगता है कि तुमने मुझ पर बहुत बड़ा एहसान किया है, क्योंकि मुझे पता तो था कि कश्मीरी पंडितों पे क्या बीती होगी, आज मैंने महसूस किया है। और आज मैं इस देश को वचन देती हूं कि मैं सिर्फ अयोध्या पे ही नहीं, कश्मीर पे भी एक फिल्म बनाऊंगी और अपने देशवासियों को जगाऊंगी, क्योंकि मुझे पता था हमारे साथ होगा तो होगा, लेकिन मेरे साथ हुआ है, इसका कोई मतलब है, इसके कोई मायने हैं। और उद्धव ठाकरे, ये जो क्रूरता और ये जो आतंक है, अच्छा हुआ ये मेरे साथ हुआ, क्योंकि इसके कुछ मायने हैं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
तर ही होती कंगनाची प्रतिक्रिया. kangana ranaut मुंबईमध्ये दुपारी 2:30च्या सुमारास दाखल झाली. मुंबईला पाकव्याप्त काश्मीरची उपमा दिल्यानं कंगनाच्या विरोधात शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली होती. तर कंगनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर यावेळी करणी सेना आणि आरपीआयचे कार्यकर्ते कंगनाच्या समर्थनार्थ विमानतळावर जमल्याचं बघायला मिळालं. तर एकूणच आज दिवसभराच्या या घडामोडी आतापर्यंत घडलेल्या kangana भोवती फिरताना आपल्याला बघायला मिळत आहेत. कंगनाचा मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत करण्यात आलेला तिनं एकेरी उल्लेख, त्यासोबतच विमानतळावरती झालेला गोंधळ आणि दिवसभरातल्या या सर्व घडामोडींची चर्चा करण्यासाठी सकाळपासून या घडामोडींची अपडेट देणारे आमचे तीन प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती लोखंडे ढोके आपल्यासोबत आहेत, सोबतच उदय जाधव आणि सागर कुलकर्णी हे तिघे जण आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला जाऊयात उदयकडे. उदय, आत्ता या क्षणी कंगनाची काही हालचाल दिसतीये का? कारण तिचा व्हिडिओ तर आलेला आहे ज्यामध्ये तिनं एकेरी उल्लेख केलेला आहे मुख्यमंत्र्यांचा.
स्वाती, सिने अभिनेत्री kangana ranaut ही आता तिच्या खार इथल्या तिच्या घरी आहे. मुंबई विमानतळावरती दाखल झाल्यानंतर तिथून ते तिच्या खार इथल्या घरापर्यंत जसं CISFची एक सुरक्षा होती, तसंच केंद्रीय सुरक्षा दलाची YZची तिची जी Y+ची जी सुरक्षा होती ती होती आणि त्याचबरोबर होती मुंबई पोलिसांची सुरक्षा.
हो,
याच मुंबई पोलिसांचा अपमान या kangana ranaut हिने केला होता. kangana ranaut हिने मुंबईला पाकव्याप्त काश्मीरची तुलना केली होती आणि त्याचबरोबर मुंबई पोलिसांवरती तिचा विश्वास नव्हता असं तिने सांगितलं होतं. पण मुंबई पोलिसांनीच आज तिला मुंबई विमानतळ ते खार येथे तिचं जे घर आहे तिथपर्यंत सुरक्षित सोडलेलं आहे. त्यानंतर कंगनाने एक व्हिडिओ प्रसिद्ध करत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा एकेरी उल्लेख करत त्यांच्यावरती टीका केलेली आहे. त्याचबरोबर ती पुढे काय करणार आहे हे देखील तिने सांगितलेलं आहे. मात्र आज दिवसभरात आपण पाहिलं हे kangana आज चंदीगडवरून मुंबईत दाखल झाले. मात्र त्यातपूर्वी मुंबई महापालिकेने kangana ranaut हिचं पाली हिलमध्ये जे ऑफिस आहे त्या ऑफिसचं बांधकाम अनधिकृत आहे, त्या संदर्भात त्यांनी नोटीसही बजावली होती 3 दिवसांपूर्वी आणि 3 दिवसांपूर्वी बजावलेल्या नोटीसीवर त्यांनी आज तातडीने कारवाई करत तिचं अनधिकृत बांधकाम देखील तोडलेलं आहे. त्यामुळे साहजिकच खवळलेल्या कंगनाने तिची उद्विग्न प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे. त्यानंतर आज दिवसभरात पाली हिल, खार इथे तिचं घर आणि त्यानंतर मुंबई विमानतळ अशा 3 ठिकाणी प्रचंड गदारोळ होता, घोषणाबाजी होती. काही जण हे kangana ranaut हिच्या बाजूने घोषणाबाजी करीत होते तर काही जण kangana ranaut हिच्या विरोधात घोषणाबाजी करत होते. शिवसेनेनेही मुंबई विमानतळावरती एक निदर्शनं केलं, त्याचबरोबर करणी सेना होते आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते देखील होते. या सगळ्या दिवसभरातल्या घडामोडीनंतर आता वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे प्रशासकीय बैठका घेत आहेत.
हम्म
मात्र ही प्रशासकीय बैठक संपल्यानंतर साधारणतः रात्री 7:30च्या सुमारास मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना नेते संजय राऊत यांची एक महत्त्वाची बैठक होणार आहे.
हम्म हम्म हम्म
ही बैठक सध्या राज्यातल्या ज्या विविध घडामोडी घडत आहेत त्यावरती असली आहे असं सांगितलं असलं तरी kangana ranaut, रिया चक्रवर्ती आणि त्याचबरोबर सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरण या संपूर्ण प्रकरणाने संपूर्ण जे महाराष्ट्रातलं राजकारण असेल, समाजकारण असेल, जे ढवळून निघालेलं आहे त्या सर्व विषयांवरती चर्चा होणं एवढे नक्की आहे.
हम्म हम्म हो,
कारण खुद्द शरद पवार यांनी
अगदी उदय, त्यामुळे अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांचा या वादावरून उद्विग्न जी झालेली kangana आहे तिने एकेरी उल्लेख मुख्यमंत्र्यांचा करणं हा कितपत योग्य आहे, त्याबद्दल आता नेमकं मुख्यमंत्री कार्यालयाकडून काही प्रतिक्रिया येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे देखील आहे, त्यांच्याकडे या संदर्भात काय तपशील आहे ते जाणून घेणार आहोत. स्वाती, कुठेतरी एकीकडे शिवसेना विमानतळावर आक्रमक झाल्याचं बघायला मिळत होतं, तर त्याच ठिकाणी करणी सेना तिच्या समर्थनार्थ उतरल्याचं देखील बघायला मिळालं.
नक्कीच आपण इथे बघितलं की करणी सेनेची साधारणतः कंगनासाठीचा प्रोटेस्ट जो झाला, जो आंदोलन जे झालं ते एअरपोर्ट नंतर ते सगळे जे आंदोलक होते ते इथे आले आणि इथे त्यांनी कंगनाला सपोर्ट देण्यासाठी इथे घोषणाबाजी केली. पण या सगळ्या प्रकरणात असं बघायला मिळते कदाचित मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरे आता मुख्यमंत्री नसते तर आतापर्यंत शिवसेनेनं आपल्या स्टाईलनं आंदोलन केलं असतं आणि कदाचित मुंबईमध्ये आतापर्यंत अशांतता निर्माण होऊ शकली असते. कारण शिवसेना नेहमीच आपल्या पक्षप्रमुखांप्रती किती जास्त इमोशनल आहे, किती भावनिक आहे आपण प्रत्येक वेळेला बघितलेलं आहे.
हो हो
पण या वेळेला सत्तेत शिवसेना आहे, त्यामुळे साहजिकच आहे की एका बाजूला सत्तेत असताना आता संयमी भूमिका घेतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र सत्तेत असताना सत्तेचा दुरुपयोग केल्याची घटना आज आपण सकाळीच बघितलेली आहे की कंगनाच्या ऑफिसवर आज पालिकेचा हातोडा पडला.
हम्म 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 हम्म
अशा प्रकारच्या नोटिसेस अनेकांना दिले जातात. जसं आज आणखी एका बाजूच्याच बंगल्याला पण परवा नोटीस देण्यात आलेली आहे, पण त्याच्यावर मात्र 24 तासात कारवाई नाही केली गेली.
खरंय.
पण कंगनाच्या बंगल्यावर मात्र 24 तासात कारवाई केली गेली.
हम्म
आणि त्यामुळे हे सगळं म्हणजे kangana जर राजकीय एकूणच राजकीय आखाड्यात उतरली तर राजकीय ज्या पद्धतीनं एकदम वार प्रतिवार होतात तसंच इथे पालिकेच्या मदतीनं शिवसेना करताना आपल्याला बघायला मिळते.
हम्म हम्म
जे खरं तर ज्याच्या विरोधामध्ये खूप मोठा आउटक्राय किंवा ज्याच्या विरोधामध्ये नेटकरी पण खूप बोलतायत की त्यांना ही गोष्ट पटलेली नाहीये.
हम्म
पण हे मात्र नक्की आहे की कारवाईच्या मागे पॉलिटिकल अजेंडा जरी असला तरी कारवाई मात्र नियमांच्या अधीन राहून झालेली आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही.
हम्म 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 बरोबर,
जसं आपण बघितलं की नोटीस देण्यात आलेली आहे आणि नोटीस नंतर 24 तासाच्या नोटीसनंतर कारवाई करणं हे पालिका खरं तर पालिकेनं सगळ्यांच्याच बाबतीत केलं पाहिजे, kangana ranaut नाही तर सामान्य मुंबईकरांपासून तर थेट आमदार खासदारांपर्यंत ज्यांचे कोणाचे इलिगल बांधकाम आहे त्यांच्यापर्यंत केलं पाहिजे.
केलं पाहिजे जे की अगदी
पण इथे मात्र प्रश्न आहे की वेळेचा, पालिकेची कारवाई योग्य असली तरी वेळ मात्र चुकीची निवडलेली आहे की जिकडे
अगदी. आणि म्हणूनच स्वाती, आणि म्हणूनच या कारवाईवरती अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहेत. सागर, एकूणच ही धडक कारवाई पालिकेनं केली आणि त्यानंतर आता आपण पाहिलं शरद पवारांची देखील प्रतिक्रिया आली, कान टोचले असंच म्हणायचं का शरद पवारांनी?
एका बाजूला पाहायला हवंय की शिवसेना कंगनाच्या प्रत्येक ट्विटला शिवसेनेचे मुख्य नेते जे प्रमुख प्रवक्ते आहेत खासदार संजय राऊत हे उत्तर देत होते आणि त्याला प्रत्युत्तर kangana ranaut देत होती.
हो.
अर्थात भाजप विरोधक आहे, त्यामुळे भाजपाने योग्य योग्य वेळी योग्य ठिकाणी त्याला खत पाणी घातलं.
हम्म
आज देखील ज्यावेळेस मुंबई महापालिकेने कंगनाचं जे पाठीमागे ऑफिस दिसतंय या ऑफिसवर ज्यावेळेस कारवाई केली त्याच्यानंतरनं मुंबईतल्या भाजपाच्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या, स्वतः विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली.
हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला आता वास्तविकतेत महाविकास आघाडीतले नेते अनुकूल अशी शिवसेनेला प्रतिक्रिया देतील अशी अपेक्षा होती, पण शरद पवार जे महाविकास आघाडी सरकारचे सर्वेसर्वा आहेत त्यांच्यामुळे सरकार आलेलं आहे, त्यांनीच मात्र स्पष्ट स्वरूपात कान टोचलेले आहेत.
हम्म हम्म हो.
कारण की एखाद्या व्यक्तीवर अनधिकृत बांधकाम म्हणून कारवाई केली तर ती आकसानी झाली आहे का, कारण की असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो, अशी शंका उपस्थित होऊ शकते.
हम्म हम्म हम्म
अशी शंका त्यांनी अधिकाऱ्यांवर जरी नाव करून केली असली तरी यामागे राजकीय कुणाचा तरी वरदहस्त आहे, आदेश आहेत, यामुळेच महापालिकेचे प्रशासकीय अधिकारी अशा स्वरूपाची कारवाई बरोबर आत्ताच का करतात, मग इतर अनधिकृत बांधकामांवर इतर सेलिब्रिटींच्या घरांवर कारवाई का होणार नाही असा सूर लावलेला आहे.
हम्म हम्म अगदी.
याला शरद पवारांनी दिलेली कान म्हणजे कान उपटलेले तर आहेच आहेत, पण दुसरीकडे भाजपाच्या नेत्यांनी सुद्धा.
त्याचमुळे कुठेतरी सागर आता हे सगळं झाल्यानंतर कुठेतरी संयमी भूमिका शिवसेना घेते की काय असं बघायला मिळतंय. तुर्तास तरी सागर, उदय आणि स्वाती अशीच अपडेट.